नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये पोलीस भरतीचे अर्ज भरण्याची मुदत वाढेल का, तसेच कृषी सेवक, MSEB आणि तुळजाभवानी मंदिर या भरतीबाबतची. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरतीची अंतिम तारीख हे 15 एप्रिल होती आणि शेवटच्या दिवशी सर्व पूर्णपणे डाऊन होतं, म्हणून बरेचसे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरला गेले नाही. त्यामुळे बरेचसे विद्यार्थ्यांची मागणी आहे की याची अंतिम तारीख वाढवून देण्यात यावी आणि यासाठी प्रयत्न पण सुरू आहे. तर बघा ही बातमी, पोलीस भरती अर्जासाठी मुदत वाढ द्या. ठीक आहे, लोकमत न्यूज नेटवर्क पुणे. पोलीस भरतीसाठी ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यासाठी SEBC प्रवर्गातील असंख्य उमेदवारांना प्रमाणपत्र आणि कागदपत्र काढण्यासाठी विलंब होत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी पुढील आणखी काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जात आहे. police bharti 2023 पोलीस शिपाई संवर्गातील पदासाठी तर 5 मार्चपासून ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागण्यात येत आहेत. जे शासनाने मराठा आरक्षण विधेयक संमत केले आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. अर्ज करण्यासाठी राज्यभरातील अनेक उमेदवारांनी SEBC प्रमाणपत्र मिळवण्याचे विलंब तसेच अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे राज्य शासनाने पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत 15 एप्रिल वाढवली होती, मात्र पुन्हा मुदतवाढीची मागणी होत आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठा जो प्रॉब्लेम झालेला आहे, SEBC प्रमाणपत्र विद्यार्थ्याला मिळाले नाही, हे काढण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्याला अडचणी गेलेले आहे आणि अजूनपर्यंत काही विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र मिळाले नाही. तर पोलीस भरती तारीख आणखी काही दिवस वाढवून देण्यात यावी यासाठी मागणी प्रक्रिया सुरू आहे. पण मित्रांनो, तारीख वाढेल की नाही वाढेल हे आपल्याला आता वेळेवरच माहिती पडेल. नंतर जे अपडेट आहे श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान, तर यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि जी अंतिम तारीख जी होती ते अगोदर 12 एप्रिल होती. तर मित्रांनो, आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. IBS कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली असून तुम्ही आता 27 एप्रिलपर्यंत आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 27 एप्रिल याची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. तुळजाभवानीमध्ये एकूण 47 जागेची भरती निघालेली होती. यामध्ये शिपाई, संगणक सहाय्यक, वायरमॅन, लिपिक, मिस्त्री, प्लंबर, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, भांडारपाल, लेखापाल यासारख्या वेगवेगळ्या 20 प्रकारच्या पदांचा समावेश होता. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. तर नंबर 3ची अपडेट आहे कृषी सेवक भरती 2023. तर मित्रांनो, जर तुम्ही कृषी सेवक यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे आणि ही प्रतीक्षा यादी आणि निवड यादी जी आहे हे कृषी विभाग ठाणे यामार्फत लावण्यात आलेली आहे. म्हणजे ठाणे विभागामार्फत ही प्रतीक्षा यादी आणि निवड यादी लावण्यात आलेली आहे. हे तात्पुरत्या स्वरूपाचे मित्रांनो, तुम्ही जे काही आक्षेप घेतलेले होते त्याच्या आधारावर ही नवीन निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. संपूर्ण निवड यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता.
आणि 4 नंबरची अपडेट आहे, तर महावितरण विभागामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ अभियंता, पदवीधारक शिकाऊ अभियंता या पदांची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. तर अगोदर याची अंतिम तारीख आहे 19 एप्रिल होती, तर आता आणखी याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली असून तुम्ही 20 मेपर्यंत आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 20 मे अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, तुम्ही आता एक महिना आणखी तुम्हाला वाढवून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या भरतीची दुसऱ्यांदा अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. चारही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये पोलीस भरती तारीख वाढेल की नाही वाढेल हे आपल्याला वेळेवरच माहिती पडेल. आणि तुळजाभवानी संस्थान यामध्ये जी भरती निघालेली आहे याचा अर्ज तुम्ही आता 27 एप्रिलपर्यंत भरू शकता. आणि महावितरण भरतीची पण अंतिम तारीख या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली असून आता 20 मेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि कृषी विभाग ठाणेमार्फत आपली आपली तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेलं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.